नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी जीजीला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर ती आता जीजीला म्हणू लागते, अगं इथे असणाऱ्या प्रत्येकांना विचार, खरंच रायाबद्दल ते काय सांगतायत ना ते बघ. जीजी तुझा गैरसमज झालाय. तेव्हा लगेच आता देवळात असणारे काका म्हणू लागतात, खरंच रायाभाऊ खूप चांगला आहे, त्याने माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी मला खूप मदत केली. आणि लगेच एक काकू म्हणू लागतात, खरंच राया खूप चांगला आहे आणि त्याने माझ्या मुलाचं शिक्षण काय, माझ्या मुलाचं आजारपणही स्वतः बरं केलं आहे. सगळ्या बायका आता इथे रायाविषयी सगळं काही चांगलं बोलत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ जीजी, सगळ्या बायका रायाविषयी चांगलं बोलतात, इथलं कोणीही रायाविषयी वाईट बोलत नाही, जीजी तुझाच गैरसमज झालाय. आता मात्र जीजीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच जीजी रायाला म्हणू लागते, बघ बघ आज काय झालंय, तुझ्यामुळे आज एक आई हरली बरं का आणि एका गुंडाचा विजय झालाय. तेव्हा लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, अगं जीजी काय बोलतेस तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, तुला ना माझा तळतळाट लागेल, एका माऊलीचा तळतळाट लागेल, तू कधीही सुखी होऊ शकत नाही, कारण एका मायलेकीला तोडलंय तू, आज एका लेकीला एका आईच्या विरोधात उभी केलंय तू आणि या सगळ्याला तुझी साथ आहे, म्हणून हे सगळं होतंय बरं का राया. आता मात्र राया तर जीजीकडेच बघू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, आज तुझा विजय झालाय, जिंकलायस तू, एका आईला हरवलंय तू, असे म्हणून आता रागात जीजी तिथून निघून जाते. आता मात्र मंजिरी म्हणत असते, अगं जीजी थांब, ऐक, असं करू नको जीजी थांब. जयही जीजीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र जीजी कुणाचंही न ऐकता तिथून निघालेली असते. तेव्हा लगेच आता जय त्या बायकांना खुणावतो आणि म्हणू लागतो, तुम्ही काय बघत बसलाय, आवरा काळं फासा त्याच्या तोंडाला. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया मला माहिती तुझी काहीही चूक नाही आहे, जीजीचा गैरसमज झालाय, जीजीच्या वतीने मी माफी मागते. तेव्हा राया मात्र आता लगेच मनाशी म्हणू लागतो, नाही जीजी तुम्ही बरोबर बोलतायत, त्यामुळे मला मंजिरीपासून लांब राहावंच लागेल, तुमच्या दोघींमध्ये मला असं दरी निर्माण नाही करायची. तेव्हा लगेच आता राया जीजी गेल्याने मंजिरीला म्हणू लागतो, बास मिस फायर, तुझी जीजी बरोबर बोलते, त्या निखल्याला मीच मारलं होतं, ते पाठवलेले गुंडही माझेच होते, त्यामुळे तुझी जीजी बरोबर होती, मी एक गुंडच आहे आणि शेवटी मी गुंडाचंच काम करणार. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, काय खोटं बोलतोयस राया तू, मला माहिती आहे जीजी चुकली, खरंच ती चुकीचं बोलली रे, तुझ्या मनाला लागलं असेल, पण तू नाही केलं हे सगळं मला माहिती. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर तुला समजत नाही का एकदा सांगितलेलं, मीच ती माणसं पाठवली होती आणि मीच निखल्याला मारले आणि मीच ती जागा मोकळी करायची सांगितली होती. आता मात्र इथे मंजिरी आणि जीजीमध्ये जी दरी निर्माण झाली असते ती भरून करण्यासाठी राया आता निखिलला मारण्याचा आरोप आपल्या स्वतःवर घेत असतो. आता मात्र जय तर खूपच खुश होतो, कारण स्वतः राया इथे गुन्हा कबूल करतोय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, असं काही नाही आहे राया, तू खोटं का बोलतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, आजपासून आपली पार्टनरशिप संपली, आजपासून आपण दुकानात येणार नाही, पार्टनरशिप तुटली समजायची बरं का. मिस फायर तू जा इथनं, तुझी जीजी बरोबर बोलते, तुला माझ्यापासनं राम राहायला हवं, मी एक गुंड आहे आणि शेवटी गुंड तो गुंडच असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया काय बोलतोय तू? तेव्हा लगेच आता इथे जय मनाशीच खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे पार्टनरशिप आता तुटली, त्यामुळे आता इथून पुढे काय मी पुन्हा पार्टनरशिप होऊ देणार नाही, आता तर खूपच भारी मजा आली. तर आता मंजिरी रायाला समजूत काढण्याची प्रयत्न करत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुला सांगितलेलं समजत नाही का? एकदा सांगितलं ना, हे समजा मॅच केलंय, जीजी बरोबर बोलते, त्यामुळे तू इथनं जा, जी काही शिक्षा व्हायची ना ती मला होईल, तू इथनं जा ना, जीजीने सांगितलं ना तुला माझ्याशी बोलू नको, मग का थांबली इथे? आता मात्र राया मंजिरीला तिथनं काढून देत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, अरे राया माझं ऐकून तरी घे. पण मात्र राया तिच्यावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, जा म्हटल्यानंतर कळत नाही का? तेव्हा आता डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, राया भाऊ का खोटं बोलतोय तू, स्वतःवरती का आरोप घेतोय? तेव्हा राया लगेच म्हणू लागतो, गप्प बसा, कोणीही काही बोलायचं नाही, हे समजा मॅच केलंय. आता मात्र मंजिरी तिथून निघालेली असते. त्याच वेळेस जय त्या बायकांना खुणावतो. तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, अरे आम्ही इथे तुला शिक्षा करायला आलो होतो आणि आता तर तू स्वतः तुझ्या तोंडून गुन्हा कबूल केलाय, त्यामुळे आज तर तुझं तोंड काळंच व्हायलाच पाहिजे, असे म्हणून आता लगेच सगळ्या बायका रायाला गोलगरका घालतात आणि आता रायाच्या तोंडाला काळं फासणार. तेच मंजिरी धावतच लगेच रायाजवळ येते आणि त्या बायकांजवळ जी ते काळ्या पाण्याची बादली असते ती पटकन अशी बाजूला लोटते. आता मात्र सगळ्या बायकांच्या अंगावरती काळं उडालेलं असतं. जयच्या आणि शशिकलाच्या तोंडालाही पूर्ण काळं लागलेलं असतं. आता मात्र जय लगेच रुमालाने आपल्या तोंडाला लागलेलं काळं पुसू लागतो. इथे शशिकलाचं मात्र तोंड पूर्ण काळं झालेलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा, कोणीही रायाला हातही लावायचा नाही, तुम्हाला तोंड काळं करायचं होतं ना, घ्या आता सगळ्यांची तोंड काळी झाली, त्यामुळे हा आमचा घरचा प्रश्न आहे, तुम्ही इथून लगेच निघायचं. आता मंजिरी सगळ्या बायकांना तिथून काढून देते. त्याच वेळेस आता रायाही रागारागाने तिथून निघालेला असतो. तर इकडे जीजी रागातच घरी चाललेली असते. त्याच वेळेस जय येतो आणि म्हणू लागतो, जीजी थांबा, तुम्ही एकट्या कुठे चाललायत, मी तुम्हाला घरी सोडतो. जीजी मंजिरी आज चुकली मला माहिती आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय तू काहीच बोलू नको, मंजिरी आज फार चुकीचं वागली. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, खरं तर हा राया मंजिरी ना काय करतोय ना, तिच्यावरती जादू करतोय का काय तेच कळत नाहीये, पण जीजी मंजिरी त्याची ढाल बनून त्याच्या पाठीमागे सतत उभी असते. आता तुम्ही आल्यानंतरही त्या बायकांना मंजिरी मंजिरीने काही करू दिलं नाही रायाला, त्यामुळे ना त्या रायाने नक्की मंजिरीवरती काहीतरी जादू केली. आपल्याला या सगळ्यातून मंजिरीला बाहेर काढावं लागेल जीजी. त्यामुळे ना मला जीवाचं रान करावं लागले तरी चालेल, पण तुमच्यासाठी त्या गुंडाचा रायाचा वध मी करणारच. आज मी त्याला सोडणार नाही. चला मी तुम्हाला घरी सोडतो आणि त्या रायाची आज हत्याच करतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही जय, तू बोलला ना आमच्यासाठी एवढंच खूप झालं, तुला काही करण्याची गरज नाही रे, पण मला मंजिरीचंच खूप वाईट वाटतंय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही जीजी, त्या गुंडाला असं हलक्यात धरून चालणार नाही, आज त्याचा शेवट करायलाच पाहिजे, त्यासाठी मला जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, किती करतोस रे जय तू आमच्यासाठी, खरंच खूप चांगलं आहे, मला दुसरं काहीच नको रे, मला फक्त माझ्या मुलीचं सुख बघायचे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, चला जीजी मी तुम्हाला घरी सोडतो. तर इकडे शशिकला घरी आलेली असते. आता मात्र शशिकला म्हणू लागते, अरे बापरे खूप अवघड झालंय, ईशा पटकन पाणी आण, काय डोक्याला ताप झालाय, काय राडा झालाय. तेव्हा रुजिदा आणि नाना विचारू लागतात, काय झाले शशिकला, सांगशील का आम्हाला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, भाऊजी काय पोरगी आहे तुमची हो, अवघड झालं हो, तिने तुमच्या बायकोला बाजूला सारून त्या रायाची बाजू घेतली, अशी ढाल बनवून त्या रायाच्या पाठीमागे उभी होती आणि तुमच्या बायकोला तिने अपमान केला हो सगळ्यांसमोर. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, पण उमा कुठे आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हणजे जाऊबाई अजून घरी आल्या नाही, त्या तर केव्हाच्या निघाल्या होत्या. अरे बापरे, म्हणजे कुठे जीव बीव तर दिला नाही ना रागाच्या भरात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय बोलते मम्मी तू, अगं तोंडावर. त्याच वेळेस दरवाज्यातनं जीजी आलेली असते. तेव्हा ईशा म्हणू लागते, जीजी. तेव्हा लगेच आता सर्वजण जीजीकडे धावत जातात. त्याच वेळेस जाऊबाई आता असे करत शशिकला जीजीजवळ येते आणि म्हणू लागते, अरे बापरे, खरंच तुमच्या मुलीने आज देवी आईसमोर एका आईचा अपमान केला, फार चुकीचं वागली ती, त्या गुंडासाठी तुम्हाला एवढं सुनावलं, एवढा सगळ्यांसमोर तुमचा अपमान केला जाऊबाई. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमा तू ठीक आहेस ना? त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, अहो बायकोला ठीक आहात का काय विचारताय, तुमच्या पोरीने काय कळस गाठलाय तुम्हाला माहिती आहे का? अरे बापरे, खरंच खूप अपमान केला. मला हे कळत नाहीये त्या गुंडासाठी स्वतःच्या आईला एवढं दुखावलं, एवढा अपमान केला स्वतःच्या आईचा, नेमकं तिचा त्या गुंडाशी संबंध काय आहे हेच कळत नाहीये. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, बास मम्मी, तोंडाला येईन ते बोलू नको, नीट बोल. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही रुजिदा, बोलू दे तिला, ती काहीही चुकीचं बोलत नाही, आज मंजिरी जे काही वागली ना ते फार चुकीचं वागली. तेव्हा लगेच जीजी रडू लागते आणि म्हणू लागते, मी हारले आज, आज सगळं काही संपलंय. त्याच वेळेस आता शशिकला मुद्दाम आता इथे जीजीला भडकवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणू लागते, बघा एवढं समज झालं तरी आपल्या रुसलेल्या आईच्या पाठीमागे यायचे सोडून ती मंजिरी तो राया रुसलाय म्हणून त्याची समजूत काढण्यासाठी त्याच्या पाठीमागे धावली, नक्की काहीतरी घोळ दिसतोय. आता मात्र इकडे राया रागाच्या भरात आपल्या घरी निघालेला असतो. तेव्हा मंजिरी त्याच्या पाठोपाठ धावत येते आणि म्हणू लागते, राया थांब.
राया थांब, माझं ऐकून घे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय मिस फायर, तुला सांगितलेलं समजत नाही का? सगळी चूक माझीच आहे, मीच निखल्याला मारले तरी तू का माझ्या पाठीमागे येते? आणि तुझी जीजी जे काही बोलते ना ते अगदी बरोबर. मी एक गुंड आहे आणि त्यामुळे तू माझ्याशी का बोलते? तुझ्या जीजीने किती वेळा अडवण्याचा प्रयत्न केला पण तू का ऐकत नाही जीजीचं तुझ्या? ती माऊली बरोबर आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, वा राया वा, किती खोटे आरोप स्वतःवरती लावून घेणार आहेस तू रे, किती खोटं बोलणार आहे. अरे जेव्हा ना आमच्या दुकानात चादरींची चोरी झाली होती तेव्हा तूच आमच्या चादरींचा टेम्पो सापडून दिला होता आणि मी त्यावेळेस काय केलं होतं, तुझ्यावरती आरोप केला होता, तुला जेलमध्ये टाकलं होतं, तुला खूप काय काय बोलले होते, पण त्यावेळेस मी चुकले होते राया, पण यावेळेस मी चुकणार नाही, कारण तेव्हा ही सगळी चूक निखिलची होती, पण तरीही तू काही बोलला नाही आणि त्यानंतर आमचं घर वाचवलं, दुकान वाचवलं, तरीही काही बोलला नाही. आणि नाना जेव्हा अटॅक येऊन रस्त्यात पडले होते तेव्हा तूच त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेला आणि आमचं हॉस्पिटलचं बिलही तूच भरलं राया. त्यामुळे आता सगळा गैरसमज माझा दूर झाला आहे, मला सगळं खरं खरं समजलं आहे राया. त्यामुळे तू आता इथून पुढे कितीही खोटा बोलला ना तरी मी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण मला माहिती तू जे काही करतो ना ते चांगलंच करतो आणि खूप लोकांची मदत करतो, तू खरंच खूप चांगला आहे राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ तुझी जीजी बरोबर बोलते, आपण एक जनावर आहोत आणि जनावर कधी बी काय बी करू शकते, त्यामुळे माझ्यापासून लांब राहा. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, आज देवाने जरी येऊन सांगितलं ना की निखिलला रायानेच मारलंय तरी मी देवाला म्हणेल नाही, हे सगळं खोटं आहे, कारण माझा तुझ्यावरती विश्वास आहे राया आणि मला खात्री तू हे सगळं नाही केलं. मला माहिती जीजी चुकली, ती वयाने जरी मोठी असली ना तरी चूक ती चूक असते आणि लवकरच जीजीला जेव्हा खरं कळेल ना तेव्हा तीही तुझी माफी मागेल, पण आत्ता मी जीजीच्या वतीने तुझी माफी मागते राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए मिस फायर, तुला सांगितलेलं समजत नाही का? कसली माफी मागते ग? तुझी जीजी अगदी बरोबर आहे, मी गुंड आहे आणि मी चुकीचेच कामं करतो, त्यामुळे तू माझ्याशी इथून पुढे एक शब्दही बोलू नको, मला तुझं तोंडही बघायचं नाही, जा इथनं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया का असं वागतोय, का खोटं बोलतोयस? मला माहिती आहे आजही तू हे जे काही वागलाय ना ते आमच्यासाठीच वागलाय, कारण जीजी माझ्यावरती रुसली आणि तुला हे नको आहे ना म्हणून स्वतःवरती आळ घेतोय ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, तुला सांगितलेलं समजत नाही का? असं काय बी नाही, हे सगळं मीच केलंय, तू इथून जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, जे चुकीचं आहे ते जर मी बरोबर करू शकत नसेल ना तर त्या चुकीची शिक्षा मी स्वतःला नक्कीच करून घेऊ शकते, असे म्हणून मंजिरी तिथून निघालेली असते. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, माफ कर मिस फायर मला.
पण माझ्यामुळे तुझ्या आणि जीजीमध्ये जी काही ही दरी निर्माण झाली ना ती नकोय मला. मला तुमच्या दोघीतलं नातं असं खराब नाही होऊ द्यायचं, म्हणून मला हे सगळं करावं लागतंय. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये मंजिरी आता अंबाबाईच्या देवळात आलेली असते. तेव्हा आता देवी आईसमोर मंजिरी म्हणू लागते, आज जे काही घडलं ते फार चुकीचं झालंय, त्याची शिक्षा मला व्हायलाच हवी. त्याच वेळेस आता तिथे देवी आईसमोर नृत्य करणारा तो माणूस असतो, त्याच्याकडे चाबूक असतो. तेव्हा मंजिरी त्याला हट्ट करू लागते, मला हवाय तो. त्याच वेळेस मंजिरी आता तो चाबूक हातात घेते आणि स्वतःच्या अंगावरती जोर जोर दिसत वार करू लागते. हे डंकी सगळं बघत असतो. तो धावत रायाकडे जातो आणि म्हणू लागतो, रायाभाऊ पटकन चल, ती मिस फायर स्वतःच्या अंगावरती चापकाने वार करते, चुकीची शिक्षा स्वतःवरती घेते ती. आता मात्र राया मंजिरीला कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.